एकोणावीसशे सहासष्ट साली राजनीतीच्या मदामध्ये मस्त झालेली इंदिरा गांधी, नाव ऐकलंच असेल तुम्ही. एकोणावीसशे सहासष्ट सालाची गोष्ट आहे मायबाप. तुम्ही इंटरनेटवर जरी गुगलवरती जरी जरी तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला येणार आहे. महाराज त्या काळामध्ये एक थोर संत होऊन गेले. तुम्ही सर्च करा युट्यूबवरती, गुगलवरती सर्च करा, देवराहा बाबा आणि करपात्रीजी महाराज यांनी त्या मदन मस्त झालेल्या महिलेला सांगितलं की ज्या दिवशी तू प्रधानमंत्री पदावरती किंवा राष्ट्रपती पदावरती जाशील त्या दिवशी मात्र आमची जी माय आहे, या हिंदू धर्माचं जे अथांग सागर आहे, तिची हत्या बंद करशील. ती प्रधानमंत्री झाली, राष्ट्रपती झाली असेल महाराज, पण राजनीतीमध्ये ज्यावेळेस तिने पदार्पण केलं आणि ती विसरली कोण, इंदिरा गांधी. आणि विसरल्यानंतर ज्यावेळेस करपात्रीजी महाराजांनी एकोणावीसशे सहासष्ट साली ज्यावेळेस ती यात्रा काढली त्यावेळेस लाखो करोडो गौमाता, लाखो करोडो साधू नागा संत हे त्यांच्या सोबत होते. आणि या नालायक इंदिरा गांधीने त्यावेळेस त्या त्या यात्रेला अक्षरशः महाराज गोळीबार करून त्या साधू संन्यासी महात्मांना, त्या गौमातेला मारलं, गोळ्या झाडल्या. एकोणावीसशे सहासष्टची गोष्ट आहे. आपल्यामध्ये कितीतरी त्यावेळेस जन्माला आले असतील, त्यापैकी कितीतरी त्यावेळेस जिवंत असतील. आणि त्या मदनमस्त राजनीतीच्या कार्यामध्ये चाललेली ही इंदिरा गांधी त्यावेळेस मरत्यावेळी करपात्रीजी महाराजांना अनेक गोळ्या लागल्या. त्यांनी सरळ शब्दांमध्ये सांगितलंय की मी मेलो काही हरकत नाही, माझ्या साधू संतांना नाग्यांना कितीही गोळ्या लागल्या काही हरकत नाही, पण माझ्या गोमातेला ज्या गोळ्या लागलेल्या आहेत ना त्याच प्रकारे तुझा वध होणार आहे. एकोणावीसशे सहासष्टची ती काळी रात्र, तो काळा दिवस आजही आठवतो. सर्च करा, आज सोशल मीडियाचा एकविसाव्या शतकातल्या युगामध्ये आपण जीवन जगतोय. करपात्रीजी महाराजांनी आणि देवराहा बाबांनी श्राप दिलेला या इंदिरा गांधीच्या परिवाराला की ज्याही दिवशी तुझ्या कुळाचा वध होईल याच गोळीने होईल, आणि जोही कोणी तुझ्या कुळामधला मरेल तो असाच मरेल जसं तो आमच्या गौमातेला मारलेला आहे. राजीव गांधी मेला तसाच मेला, ती मेली तशीच मेली, जेवढे काही तिच्या परिवारातले मेले तेवढे तसेच मेले. आणि ज्याही दिवशी मेले, तुम्ही सर्च करून बघा दादा, ज्याही दिवशी ते मेले त्या दिवशी गोप अष्टमी होती. हे त्रिकालाबाधित सत्य करपात्रीजी महाराजांनी दिले. गोमातेसाठी त्यांनी स्वतःचे प्राण गमावले. आणि आज या पक्षाचा मी, त्या पक्षाचा मी, त्या पक्षात मला जाता येईल, मला गोमातेची सेवा करता येईल, फक्त नावाला ही राजनीती आहे, यांच्या नादी लागू नका. हे आपल्या लेकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवतील पण आपल्या लेकरांना सोडवणार नाही. आणि आपली लेकरं ज्यावेळेस या राजनीतीच्या दलदलामध्ये फसत जातील त्यावेळेस मात्र त्यांना काढायला कुणीही येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणून राजनीतीपासून दहा हात लांब राहिलं तेवढंच बरं आहे.
जी राजनीती स्वतःच्या परिवाराला झाली नाही ती आपल्याला काय होणार आहे? हा माझा कुठल्याही पक्षाबद्दल बोलणं नाहीये, पण एक जी तत्वता सांगितल्या गेली, जी गोमाता त्या राजाला सांगते की तू जर मला मारलास तर तुझ्या प्रजेचं काय होईल, ती परिस्थिती त्या काळातच नाही तर आज सुद्धा जन्माला आलेली आहे. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे की प्रजा आंधळी झाली आहे, राजा बहिरा झालाय आणि बोलणारे गुंगे झालेले आहेत. राजा म्हणून माझंही काही कर्तव्य आहे. पृथ्वी म्हणाली, तूच विष्णू पृथ्वी पालक आहेस. राजा पृथू म्हणून तू राजा असला तरी भगवान विष्णूंचा अंश आहे. मी जे सांगते ते शांतपणे ऐकून घे. ब्रह्मदेवाने जे धान्य दीक अन्न निर्माण केलं ते दुराचारी लोकांचं खाऊन त्यांनी फस्त करत आहेत. दुराचारी लोक ते खाऊन फस्त करतात हे मी पाहिलं. राजांनी माझे प्रतिपालन करायचं सोडलं. प्रजा केवळ स्वार्थी लोकच राहिले, म्हणून मी वनस्पती, धन, धान्य, जल, पाणी हे सर्व लपवून ठेवलं माझ्या गर्भामध्ये. तू माझ्या जवळील अन्नरूपी दूध काढून घेण्यासाठी योग्य वत्स म्हणजे वासरू आण. बघा गोमाता काय म्हणते, तू माझ्या जवळील अन्नरूपी दूध काढून घेण्यासाठी योग्य वत्स म्हणजे वासरू आण आणि असे भांडही आण आणि माझं पटासपाट सखल कर, म्हणजे इंद्र जो पाऊस पाडेल तो वाहून जाणार नाही, आणि असे कर म्हणजे अन्न मी तुला देईन. असं तू काहीतरी कर. त्याला आपण शेततळे म्हणतो आज. पृथूने भूमीच्या सांगण्यातील गौमातेच्या सांगण्यावरून तथा ओळखलं. त्यांनी मनुला वत्स केलं. मनु राजा, मनु आणि शतरूपा, मनुला एक वासरू बनवलं आणि आपल्या हातातच धान्य घेतलं. ऋषींनी बृहस्पतीला वत्स रूप दिलं व वेदरूपी दूध काढलं. हे जे वेद आहेत ना, हे गोमातेचं दूध आहे. देवतांनी इंद्ररूपी वासराच्या सहाय्याने अमृत आणि ओजस मिळवलं. असुरांनी प्रल्हादाला वत्स करून मदिरा व आसव मिळवली. बघा काय काय निघालंय महाराज. गंधर्वांनी आणि अप्सरांनी विश्व वसू गंधर्वाला बछडा बनवलं, वासरू बनवलं आणि कमळ रूपी पात्रात संगीत, मधुर्य आणि सौंदर्य प्राप्त करून घेतलं. हे जे संगीत गंधर्व आहेत ना महाराज, हे जे कलावंत आहेत ना, हे सुद्धा गोमातेचेच स्वरूप आहेत. ते म्हणतायत गंधर्व आणि अप्सरांनी विश्व वसू जे होते या गंधर्वाला वासरू बनवलं आणि कमलरूपी पात्रामध्ये संगीत, माधुर्य आणि सौंदर्य प्राप्त करून घेतलं. अशा तऱ्हेने पृथ्वीपासून अनेकांनी अनेक वस्तू उत्पन्न केल्या. गोमातेपासून असे सर्वस्व उत्पन्न झालं. हा संसार या गोमातेपासून निर्माण झालेला आहे आणि आज त्या गोमातेला खाण्यासाठी सुद्धा चारा नाहीये. ती वणवण भटकते. हे त्या पृथ्वी मातेला कोण समजावून सांगणार? ही तिची अपेक्षा, तिची चेष्टा या कलिकाल कलियुगामध्ये तिचं पोट कोण भरणार आहे?
त्यांनी डोंगर फोडले, खड्डे भरले, भूमी सपाट केल्या, कृषी योग्य केली, प्रजेने वस्ती करण्यास सोय केली. पृथ्वीनेच प्रथम नगरे, ग्राम, दुर्ग, पशुगृह यांची रचना केली. पृथु राजाने दोनशे अश्वमेध यज्ञ करण्याचं ठरवलं आणि ब्रह्मवर्ता क्षेत्रात त्याने त्यासाठी दीक्षा घेतली. एका मागून एक यज्ञाने आरंभ केला. विष्णू भगवान स्वतः दर्शन देत झाले. सनकादिक जे चार भाऊ होते हे सर्वच ऋषी आले. पृथ्वी माता अर्थातच गोमाता तर कामधेनूसारखी सुंदर हवे ते ते देत होती. तुम्ही ज्या ज्या वेळेस यज्ञ कराल ना महाराज, हा एक प्रकारचा यज्ञ आहे. ज्या ज्या यज्ञामध्ये तुम्ही स्वतःचं तन मन आणि धन धान्य द्याल तेव्हा तेव्हा तुम्हाला कुठेतरी ती गौमाता त्याच प्रकारे देणार आहे. महाराज, गौमाता कामधेनूसारखी हवी ते ते देत होती आणि सर्व लोकपाल, देवी देवता, विद्याधर, गंधर्व यज्ञात सहभागी झाले. इंद्राला मात्र पृथ्वीचा हा श्रेष्ठपणा सहन झाला नाही. इंद्र हा सुद्धा आपल्यातच आहे मायबाप, इंद्र हा सुद्धा आपल्यातच आहे आणि इंद्राला हे सहन झाले नाही. त्याचा श्रेष्ठपणा, वर्चस्व आजकाल कुणाला सहन होत नाही. होतं का कुणाला वर्चस्व सहन होतं का की कोणीतरी वरती चाललंय आणि त्याला हात धरून अजून वरती न्यायचंय, सहन नाही होत. पटकन त्याचे पाय खेचतील. कारण की खेकड्याच्या चाली आहेत ना, खेकडे माहितीये ना, एका टोपलीत जर भरले तर ते एकमेकांना वरती जाऊ देतात का? नाही. पण एखाद्या सगळ्यांचेच पाय मोडले आणि एखाद्याला जर दोन पाय ठेवले तर तोच वरती जातो. तसे खेकड्याच्या चाली असणारे काही हिंदू खऊट डोक्याचे नारळ आपल्या हिंदू धर्मामध्ये आहेत की ते कुणालाच वर जाऊ देत नाहीत. तसा इंद्र आपल्यामध्ये सुद्धा आहे. महाराज, इंद्राला हे कधीच सहन झालं नाही. शंभर यज्ञ करायचा संकल्प होता आणि त्यातील नव्याण्णव यज्ञ पूर्ण झाले. जसा एकशे आठ श्रीमद भागवत कथेंचा यज्ञाचा संकल्प आपल्या शंकर भाऊंनी घेतलेला आहे, तसाच संकल्प राजांनी घेतलेला होता. आणि मी तर म्हणतो मायबाप, कुठेतरी असा एक यज्ञ, असा एक इंद्र कुठे ना कुठेतरी आडवा येतच असेल की नाही नाही आम्हाला करायचं नाही, कुठे ना कुठे विरोध येतच असेल, मी तरी म्हणतो. कारण इंद्र असे आहेत महाराज की ते कधीच कोणाचं वर्चस्व सहन करत नाही, त्यांना कधीच कोणाचं वर्चस्व सहन होत नाही. त्यांच्या मनात एकच अपेक्षा असते की हा वरती चाललाय ना, याला कसं खाली पाडायचं. तो एक राजा होता ज्याने यज्ञ शंभर यज्ञ करायचं ठरवलं. आज ते शंभर यज्ञ त्या राजाने केले, त्या यज्ञांचं फळ कितीतरी असेल, तसंच यज्ञाचं फळ मी तरी म्हणतो.